नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रध्देय माजी आमदार डॉ. पंजाबराव देशमुख यांचा स्मृतिदिन साजरा. गुणवंतराव देशमुख शिक्षण संकुल, कवडीपूर, पुसद येथे दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी शिक्षण संकुलाचे संस्थापक श्रद्धेय डॉक्टर पंजाबरावजी देशमुख, माजी आमदार यांचा स्मृतिदिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी तथा सत्कारमूर्ती खासदार संजय देशमुख, तर प्रमुख अतिथी व सत्कारमूर्ती नामदार इंद्रनील नाईक राज्यमंत्री, तसेच कार्यक्रमाचे प्रमुख व्याख्याते माननीय ॲडव्होकेट गणेश बप्पासाहेब शिरसाट, प्रख्यात वकील, कायद्याचे शिक्षक, राज्यघटनेचे तज्ज्ञ, संस्थापक व संचालक, Ganesh Shirsat Institute for Judicial Services आणि गणेश शिरसाट अकॅडमी, पुणे हे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. यावेळी संस्थेचे कोषाध्यक्ष ॲडव्होकेट आशिष भाऊ देशमुख यांनी पाहुण्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. या कार्यक्रमाला माजी आमदार विजय पाटील चोंढीकर, न्यायाधीश वरपे साहेब, न्यायाधीश मस्के साहेब, न्यायाधीश चव्हाण साहेब, दिवाणी न्यायाधीश पुसद, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांच्यासह पुसद शहरातील राजकीय पक्षाचे अनेक मान्यवर नेते व नामांकित व्यक्तिमत्व असलेले अनेक नामवंत व्यक्ती व शिक्षण संकुलाचे अध्यक्ष, सचिव, सहसचिव, शिक्षक, विद्यार्थी व पत्रकार या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्याला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. या पवित्र भारत देशातील सर्व महामानवांना मी वंदन करतो. आपल्या पुसद येथील सर्वांना सुसंस्कृत, सुशिक्षित आणि सभ्यताचं दिशा देणारे डॉक्टर पंजाबराव देशमुख साहेब यांच्या स्मृतिदिनी आज त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्षरूपी आणि सत्कारमूर्तीच्या रूपी लाभलेले आपल्या यवतमाळ वाशिमचे खासदार सन्माननीय संजय भाऊजी देशमुख साहेब, आजचे प्रमुख पाहुणे ज्यांना आपण ऐकायला इथे सर्व उपस्थित झालो आहे ते ॲडव्होकेट गणेशजी शिरसाट साहेब, उपस्थित न्यायाधीश साहेब सन्माननीय मस्के साहेब, चव्हाण साहेब आणि वरपे साहेब, न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी सन्माननीय हर्षवर्धनजी, SDPO Pusad, आमचे मोठे बंधू सन्माननीय ॲडव्होकेट आशिषदादा देशमुख, उपस्थित सन्माननीय राजाभाऊ, सन्माननीय ॲडव्होकेट मानेसाहेब, उपस्थित सर्व मान्यवर.
माझे मार्गदर्शक, आमच्या महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलचे सदस्य, बार काउन्सिल ऑफ इंडियाचे विद्यमान सदस्य आणि नेहमी जे मला मार्गदर्शन करत राहतात तसे आदरणीय आशिषदादा देशमुख. आज आपण श्रद्धेय डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या स्मृती दिनानिमित्त संविधान, तत्कालीन भारत या विषयावर चर्चा करण्याकरता एकत्र जमलेलो आहोत. त्या अगोदर मी मंत्री महोदयांसोबत चर्चा करत होतो. आदरणीय आशिष दादांनी म्हटले की आपला इन्स्टिट्यूटकडे येणारा जो रस्ता आहे तो झाला पाहिजे. म्हटलं आपण आता वकील आहेत, आपलं काहीतरी सांगा. पण मंत्री महोदयांनी सांगितलं की सर, त्याचं मी सांगायचं विसरलो की त्या रस्त्याचं टेंडर ऑलरेडी झालेलं आहे आणि तो दिलेलाही आहे, तर लवकरच आपल्याला तो रस्ता दादा आपला प्रश्न मार्गी लागेल. आणि मंत्री महोदयांना आम्ही आपलं वकिलाचं कोर्टाचं काहीतरी सांगावं म्हणून म्हटलं, सर पुसद इमारतीचं आपलं जरा वॉशरूमचे वगैरे प्रश्न जे असतील तेवढे थोडं तेही आमचं बघा, जरा आमच्या कोर्टाच्या इमारती जरा जास्तच खराब असतात. वकील असल्यामुळे सर कोणत्याही कार्यक्रमात आपलं स्वतःचं काहीतरी घुसवायची आमची सवय आहेच. आजचा आपला जो विषय आहे, संविधानाच्या 75ला भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करत असताना एक प्रश्न निर्माण होतो की आपल्या देशामध्ये सर्वात सर्वोच्च कोण, आपल्या देशामध्ये सर्वात सुप्रीम अथॉरिटी कोण, आपल्या देशामध्ये सर्वात सर्वोच्च कोण? वेगवेगळे व्यक्तींचे वेगवेगळे उत्तर येऊ शकतात. काही जण म्हणतात संसद सुप्रीम, काही जण म्हणतात सुप्रीम कोर्ट सुप्रीम, कुणी म्हणतं पंतप्रधान सुप्रीम, कुणी म्हणतं राष्ट्रपती सुप्रीम. या देशामध्ये संसद सुप्रीम नाही, या देशामध्ये सुप्रीम कोर्ट सुप्रीम नाही, सर्वोच्च न्यायालय सुप्रीम नाही, या देशामध्ये पंतप्रधान सुप्रीम नाही, या देशामध्ये राष्ट्रपती सुप्रीम नाही. या देशामध्ये जर काही सुप्रीम असेल तर या देशाचं संविधान आहे. Constitution of India is the law of the land, it is the supreme authority. एखाद्या व्यक्तीला प्रश्न पडू शकतो, संविधान कॉन्स्टिट्यूशन सुप्रीम कसं?
या देशामध्ये संसद असावी संविधान सांगतं, लोकसभा असावी संविधान सांगतं, राज्यसभा असावी संविधान सांगतं, पंतप्रधान मंत्रिमंडळ असावं संविधान सांगतं, सर्वोच्च न्यायालय असावं संविधान सांगतं, राष्ट्रपती असावेत संविधान सांगतं, राज्य असावेत संविधान सांगतं, विधानसभा विधान परिषद असावी संविधान सांगतं, मुख्यमंत्री मंत्रिमंडळ असावं संविधान सांगतं, गव्हर्नर असावे संविधान सांगतं, उच्च न्यायालय असावं संविधान सांगतं. यांचा जन्मदाता संविधान आहे, यांना जन्माला संविधानाने घातलंय. जन्म देणारा घेणारा नाही. Constitution is the law of the land, it is the supreme authority. या प्रत्येक इन्स्टिट्यूशनचं अस्तित्व संविधानामध्ये आहे. No one has the power to alter or destroy the basic structure of the constitution. संविधानाची मूलभूत चौकट बदलण्याचा अधिकार संसदेला पण नाही, संसदेला पण नाही. संविधानामध्ये लिहिलंय लोकसभेचा कार्यकाल 5 वर्ष. लोकसभा आणि राज्यसभेचे सत्ताधारी विरोधक सगळे एकत्र येऊन जरी म्हणले ना 5 वर्ष खूपच कमी आहे, 5चं थोडं जास्त वाढून घेऊन 5च्या मागे 0 लावून टाकू आणि 50 करून टाकू, तरी होणार नाही आणि तरी करता येत नाही.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.